तर आता चालले आम्ही आत्यांच्या घरातच कॉलेज विलेज तयारी केली लगेच. आता चला मग आत्यांच्या इथं पाहुणे आल्यानंतर तरी गेम खेळतोय. आमचं डेकोरेशन बघा. गाईज, गणपती नाते आजारी वाटतं, आजार
आजारी नाही, झोपलो होतो मी, चार वाजता झोपलो.
आजारीच वाटतं. तिची दोघं पैसे आले म्हणजे भाऊच भाऊ भांडे बिंडे वाटतं टाकून. आता आरुष पण आलेला आहे. पप्पा त्याला सोडायला नाही. बघा, अजून आंघोळ्या करता.
काही
करा करा, आम्ही आलो. काय वाटतं नाही लपते. ओ वालू वार त्या कुरवंडे येती, चंद्रभागे माझे सोडून येती त्या पाता. तू कुठं चालली? मला खाऊ आणशील का? हा, काय आणशील?
काय माहिती
चॉकोस. काय आणशील?
चौकस.
काय आणशील खाऊ? हा, चॉकोस आणशील ना? मी आल्यावर विचारीन. गँग बघा,
हाय गाईज.
सगळे झोपले.
अरे शिस्तीत तो कुत्रे ना कुत्रे. गाईज, दुसऱ्या
मध्ये बघा कशी शिरलं. हाय आई जिवंत डायरेक्ट मोबाईल मध्ये शिरतो ती. यांचं बघा झालं. बाय. गाई तिघी जणी बघा कशा नाचतात.
होय.
आता इकडं तिकडं होय.
काय ती नाही का?
काय
हा.
आता नाही.
ए नाचा रे. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आत्यांच्या इथं.
हार पण आणलेला पप्पा.
नाही बघा, एक आता पिशवी घेतले नाही, एक ब्लॉग बनवतोय. तर आता चालले आम्ही आत्यांच्या घरातच कॉलेज विलेज तयारी केली लगेच. आता चला मग आत्यांच्या इथं. मामाचा फोन आला, आता मामांच्या इथं जावं लगेच. ते तुम्हाला दाखवलंच नाही.
पप्पाने विचारलं हार जुना आहे का नवीन आहे?
आता मम्मी पण निघते. मला माहीत मी होतो. आमचा बाप्पा बघा,
पारलेला आले का ह्यो?
नवीन बाप्पा. त्या बाप्पा नाही तर असा वेगळा सुना सुना वाटतंय ना. आवाज बघा शकतो मी असं वाटतं भूत आले.
पारलेला होता ना पण तो नवीन आणला ना बाप्पाला.
हम्म, चला जाऊ आत्यांची तर. गाईज, आता निघलो. हे बघा, कुठे येत सुरू. चला आता जाऊ आपण, दाखवतो तुम्हाला. गाईज, आता आम्ही पोहोचलो आत्यांच्या इथं. नाही बघा, आलो चालू इथे गणपती यांचा.
गाईज पाहुणे आले तरी गेम खेळतोय. आमचं डेकोरेशन बघा. गाईज गणपती नाते आजारी वाटतं, आजार
आजारी नाही, झोपलो तुम्ही चार वाजता झोपलो.
आजारीच वाटतं. दीदी आली नाश्त्याला.
थांब, मला पण बोलू दे.
कोण ब्लॉग बनवतोय?
आता आमच्या इथे आले मामी परी.
काय आता आम्ही घरी निघलो गणपती.
गाईज दोघं पैसे आले म्हणजे भाऊच भाऊ कांद्या इंद्या टाकून. आता चाललो आम्ही मग घरी. बघू मामाच्या इथे गेलो जाऊ, दाखवतो तुम्हाला. चला घरी. आता आरुष पण आलेला आहे. पप्पा त्याला सोडायला नाही. बघा अजून आंघोळ्या करता.
काही
करा करा, आम्ही आलो. काय वाटतं नाही लपते.
गाईज, आपण नवीन गाडी घेतली.
नवीन गाडी घेतली. तू वाटा आंघोळ करू आला.
आलो.
ही उठली.
काय चालले आम्ही तुम्हाला.
जा जा पटकन जा.
त्यांना तिला चहा मी रागावलो.
गाईज आता चहा प्यायला बसला. वाजल्या किती? पावणे बारा वाजले ना. आम्ही आता चहा प्यायला येतो. हिची तर अजून आंघोळ नाही
जास्त जाणपणा करू नको.
ऐ,
लासलो
केली बाई फायनली आंघोळ.
लढली ती.
चला आता चहा पिऊन घेतो. गाईज आमचा मामा आला आरती करायला. युवी कुठं होती का?
ती.
आता आम्ही आरती करता.
मामाच्या आणि माझी बँक सेम आहे.
मॅचिंग मॅचिंग करा एक दिवस.
मामाची बॅग
आमची सुहा भाऊ हिची तर अजून आंघोळ नाही. आंघोळ कधी करशील? चालली तू कुठं चालली? मला खाऊ आणशील का?
लाल चुरा
हा काय आणशील?
काय माहिती घेऊन गेलतो ना.
चॉकोस. काय आणशील?
चौकस.
काय आणशील खाऊ? हा
चॉकस.
चौकस आणशील ना?
चॉकॉस चॉकॉस.
मी आल्यावर विचारीन.
तुला मला केक आणू.
केक तर माझे पप्पाकडे पैसे आहे.
तिला बोल कायला कशी बकरी बोल. तिला काम करतो का?
कामा करता.
कायला कशी बकरी?
बोल काय कशी बकरी. नाही पण जास्तच चालली.
काय जाणे वाजता टाइमपास रील्स बनवण्यासाठी तयारी करून झाले.
कंटाळा आली आणि
मम्मी झाली पनवेलला.
आम्ही ढोलकी वाजवतोय.
गाईज आमची गँग बघा
हाय गाईज.
सगळे झोपल्या.
हे दोन सोंगा माझ्याकडे आहेत गाईज.
गाईज दुसऱ्या युवी नसती आरुष्कर झोपायला. काय माहिती काय झालं आज.
दोन सोंगा माझ्याकडे मला यारा केले.
झोपले आराध्या मी
मागाशी मेकअप करत होती माझी.
झोपलीच वा? ती बघ कालचं बघ.
झोपली वाटतं.
आता वाजले सात. आता मी सगळी झोपलेलो आम्ही सगळी. आता असं उठलो. आता चालले शिवायला.
थोडं कुछ ज्यादा नहीं हो रहा है. फेकणे मतलब फेकना काय. इथं झोपली पण होती, इथं तरफड होती. बारक्या पोरांच्या सोबत केलं होती काऊ आणि
तू का भाऊ का मोठा खाऊ आणून तुला.
जाण नको ती नको.
इथे गेम खेळतोय आणि आता काय चाललंय काय माहित, खोलाचं काम नाही जेवायच्या बाहेर आता.
अरे पाटलाच्या पोरा तुला फिरवीन लाद.
चला बघा पुढे पुढे काय काय होतं ते दाखवतो. हा गप गप. मी इथे बसायला नीट बसलेलो.
पाहून दाखव.
माझ्या केसांचा अवतार बघायला काय केले. निसी येताना सरतान केस पाच पाच मिनिटाला. आणि सुहानी आमच्या पट्ट्यात जस्ट बांधलं, गप बसलेली कटारलेली. काय आला ग?
आता आरती घ्यायची.
ते बघ पटतच नाही. आता आम्ही घेतो आरती. आरती घेतो, दाखवतो तुम्हाला. काहीच कार्यक्रम मध्ये बघा कसं शिरलं.
सुवा
आहे आई जिवंत डायरेक्ट मोबाईल मध्ये शिरते ती. यांचं बघा झालं. बाय.
मामाचा मित्र आलाय आणि छोटीसा सुहासांचा मामा आलाय. ही बघा मामी सुहासांची, ही त्यांची बाय सायशा.
नको ब्लॉक.
भजी तळायला घेतलाय
सुवा झाले शेबाज पहिल्यांदा बघतो.
म्हणजे खायलाच नको भजी.
बघ बाथरूम मध्ये धावशील. सुवानी बनवलं
ना दीदीला मी कॅडबरी दिले
दावाली
गावाली जीवाव असं बोल.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
तेव्हा तो चक्कर आहे ना नंतर.
मध्ये कुत्रा पण नाही भेटणार.
का म्हणजे
कॅडबरी दिले म्हणजे त्याचेच किचन ठेवले.
पुढच्यांदा साठवाले आणि
नंतर
नंतर स्वप्नात
हे पाणी आण ना तुझं.
चालेल.
नंतर ती मोठ्या आलो सातशेला भेटत ती.
वा वा.
काय ना काय फेकतोय.
तिघ जण बघा ना.
होय काय केलंय का? हा
लागली.
गाय जिकडे बघा पत्ते घालता मग बघा ढिगब ठेवले.
गाईज दोन रुपयाला मांडलं ना दावा लावला.
रागवली
गाईज
येत
कमरिया.
तो पण तोच वाला काय वाटतं काय तो वाला
गाईज ए यक्काले यक्का यक्काले
नुसता जीवलं. अरे गप गप बाबा गप. हा आधीच सांग भेटेल त्या पण नाही.
नाही एक आले बघला. हे दहा रुपयाचं सिग्नल दे, मी तिकडे दे.
मामाने गाणी बाई यांचा लावल्या.
पॅट पॅट
हा, चालू इकडे ये.
यो भारी
ए गाई छोटी पाच मिनिटं काय झोपले, तिला लगेच रांगोळी. अरे त्या बघ, झोपू नको. त्या टाइम एवढी जागी राहिल्या.
नाही लावलं तुझ्या.
गाई गाई
नाही लावला. नाही गाई जातीचं वाजल्या चार आणि झोपल्या दोघी जण. जाता बॉट
पिक्चर बघता.
आमच्या मेकअप करून बसते. मेकअप चेंज झाले, मेकअप करून बसते बोटा.
गाडी गाडी गाडी
नको का?
नाही.
डोळक्याला दिला.
गाई चार वाजल्या तर मी काय झोपले लागले.
आणि आज रूम पण झाला नाही आमचा.
आता मी जाऊन चहा बनवणार आहे.
अजून तर आतरूम पण नाही झाला, इथं आतरूम करायचे.
वरती चाकू.
चल चल, उठ उठ.
नाही गाईज, उद्या शुक्रवार आहे.
चहा बनवले सात कप बनवायचे. आता बघू किती कप होतं. मला तर या काहीच या नाही किती होतं तर बघू, आल्यावर दाखवतो
अंदाज अंदाज
गाईज
तुम्हाला.
अंदाज यायला अंदाज अंदाज बघ.
झोपा गप तुम्ही, चार वाजले.
झोप ना, शांपण करतो.
गाईज, आम्ही दूध तापवायला लावले.
चहा देवाला दाखवला मी आणि यावी घेतले आता आणि तांबोले जराशे पाच मिनिटं. आणि बघा शिलेच घेऊन आले, जसे काय सकाळच झाली हिला.
तुला दिले तो तुला नाही वाटली तर मला बोलतो बोल. घे अंडे.
ना आत्या झोपल्या.
गाईज आता मी गाणी पण लावू.
ही जलपरी बघा आमची.
गाईज,
शंभर वाका प्रासन येऊ.
शंभर टक्के.
गाईज आता आम्ही गाणी पण लावू, गाणी पण लावू
माझं आरू जेवायला ठेवला.
झोप झोप, कॉलेजला जायचे उद्या.
एवढं जामटा बोलू तुला.
रात्रभर.
अरे
तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला? तो म्हणजे आमची मजा मस्ती तुम्हाला सगळी मामांच्यातल्या आत्यांच्यातल्या दाखवला मी सगळा.
ए बापू
तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका.
आदवेत का नाही भेटला?
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ए आदवेत भेटला?
Tata, bye bye.